अक्कलकोट ते सोलापूर राज्य महामार्गावर कुंभारी गावाजवळ अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीप चालकांच्या निष्काळजीपणामुळे अपघाती मृत्युमुखी आणि जखमी झालेल्या कुटुंबांना शासकीय मदत त्वरित मिळावी याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे. याबाबतचं निवेदनही सादर करण्यात आलं आहे. राज्य परिवहन महामंडळाचे चालक आणि वाहक कर्मचारी यांनी एसटीचे राज्य सरकारमध्ये विलिनीकरण करण्यासाठी उभारण्यात आलेल्या संपामुळे अनेक सर्वसामान्य जनतेला याचा तीव्र फटका बसलेला आहे. तसेच अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावरती कुंभारी गावाजवळ अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीप चालकाच्या निष्काळजीपणामुळे दिनांक 16 नोव्हेंबर 2021 रोजी अपघात होऊन 6 जणांचा मृत्यू झाला. तसेच 8 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर सोलापूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्य शासनानं एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यामुळे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांना सध्या मोठा चेव चढलेला आहे. त्यांनी मोठा धुमाकूळ सुरू ठेवलेला आहे. तसेच अव्वाच्या सव्वा दर प्रवाशांकडून घेतले जात आहेत. एसटी प्रवास सुरक्षित प्रवास असून अवैध प्रवासी वाहतूकमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा सुरक्षितता दिले जात नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आपले अनमोल जीव गमवावे लागत आहेत. तरी तत्काळ अपघातग्रस्त मृत कुटुंबांना तत्काळ 20 लाख रुपये तसेच गंभीर जखमींना प्रत्येकी 5 लाख रुपये, त्याचबरोबर सर्व जखमी रुग्णांवर होणारा उपचार हा विनामूल्य करण्यात यावा असे निवेदन तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या नेतृत्वात तहसीलदार बाळासाहेब शिरसाट यांना देण्यात आलंय. यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा तालुका अध्यक्ष आप्पा भालेराव, शहर अध्यक्ष प्रसाद माने, श्रीकांत गायकवाड, शंकर गायकवाड, विशाल निकंबे, त्याचबरोबर निगप्पा निबाळ आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
काल अक्कलकोट व कुंभारी या रस्त्यावरती अक्कलकोट येथून MH 13 AX
ಈಗ ನಡೀರಿ.
1237
2 मिनिट पट्टी
या जीपचे ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे ड्रायव्हर गाडी चालवत असताना फोनवरती बोलत होता असे त्या गाडीमधील एकी जखमी वृद्धांनी मुलाखत दिलेला आहे. ड्रायव्हर गाडी चालवत असताना फोनवर बोलत असताना डिवायडरला धडकून सदर जीप गाडी 4 ते 5 पलटी खाल्ल्यामुळे आज अक्कलकोट तालुक्यामधील 6 लोकांचं मृत्यू झालेला आहे आणि 8 लोकांचं या ठिकाणी गंभीरपणाने जखमी होऊन ते सिव्हिल हॉस्पिटल असो, कुंभारी अश्विनी हॉस्पिटल असो व इतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. मला या राज्य सरकारला कळकळीची विनंती करायचं आहे. या परिवहन मंत्री अनिल परबजी साहेब यांनाही विनंती करायचं आहे, तुम्ही लवकरात लवकर जे एसटी कर्मचाऱ्यांचं संप आहे, जे एसटी कर्मचाऱ्यांचं मागणी आहेत ते लवकरात लवकर तुम्ही मागणी मान्य करून त्याच्यावरती तोडगा काढून आपण या अक्कलकोट तालुक्यातले नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब लोकांचं जे गैरसोय होत आहे ते तोडगा आपण निकाली काढून एसटी सर्वसामान्य लोकांसाठी आपण उपलब्ध करून द्यावा अशी आम्ही विनंती करतो. खरं तर कालचं जे अपघात या अक्कलकोट तालुक्यामध्ये जे शोककळा पसरला, या अपघातामध्ये 6 लोकांचं या ठिकाणी बळी गेलं आणि 8 लोक गंभीरपणाने जखमी झालं. याचं संपूर्ण जबाबदार हा महाराष्ट्र राज्याचं महाविकास आघाडी सरकार आहे. आणि त्याहून आणि जे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब जे आहेत हे मुख्य यामधले या घटनेचे मी त्यांच्यावरती आरोपी म्हणून असं मी आरोप करेन. अनिल परबजी जर हे वेळेच्या आत उपोषण संपवले असते, त्यांचे मागण्या मान्य केले असते तर ही वेळ आली नसती असं मला वाटतंय. आणि लवकरात लवकर जे ह्या आमची मागणी आहेत, जे मृत्यू पडलेल्या कुटुंबाला 20 लाख रुपयाची तातडीची मदत हे राज्य सरकारने करावं आणि ज्यामध्ये 8 जण जे गंभीर प्रकारे जखमी आहेत त्यांना 5 लाखाची मदत या राज्य सरकारने द्यावं आणि जे गंभीर जखमी ज्या ठिकाणी त्यांनी उपचार घेत आहेत तात्काळ जिल्हाधिकारी यांना सांगून त्यांचं उपचार विनामूल्य करण्यात यावा असा आदेश या महाराष्ट्र परिवहन मंत्री अनिल परबजी यांनी घ्यावा. अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अक्कलकोट तालुक्यामध्ये अक्कलकोट सर्व जनतेला घेऊन आम्ही चक्का जाम आंदोलन करणार आहोत. मित्रांनो, जे त्यामध्ये काल 6 जण जे बळी गेले ते संपूर्ण एका कुटुंबाचं जबाबदारी चालवणारे ते व्यक्तींचं त्या ठिकाणी मी बिचाऱ्यांच्या हकनाक बळी गेलेला आहे. मित्रांनो, हे संपूर्ण जबाबदार हे एसटी संप असल्यामुळे आज ते प्रायव्हेट वाहनामध्ये काही त्यांच्या महत्वाच्या कामानिमित्त जात असताना ही घटना घडलेली आहे. जर आज एसटी सुरळीत असले असते तर कदाचित ते सर्व लोक आज आपल्यामध्ये असले असते. म्हणून मला सांगायचं आहे, तात्काळ तुम्ही त्या कुटुंबांना तात्काळ मदत केलं तर ठीक आहे, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने यापेक्षा उग्र मोठं आंदोलन येत्या सोमवारी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि सर्व अक्कलकोट शहर व तालुक्याच्या नागरिकांना घेऊन आम्ही अक्कलकोट MSB चौक येथे करणार आहेत. आणि जे मृत्यू कुटुंब बॅगेळ येथील एका कुटुंबातले 3 व्यक्ती गट्टेवा यल्लाप्पा बनसोडे, बसवराज यल्लाप्पा बनसोडे, त्यांचा बादचा आनंद गायकवाड वय वर्ष 25, हा आनंद गायकवाडच्या संपूर्ण एका व्यक्तीवरती संपूर्ण कुटुंबाचं जबाबदारी होती. ते आज आपल्या ह्याच्यामधून असल्यामुळं त्या कुटुंबावरती मोठा आघात या ठिकाणी झालेला आहे. जे अक्कलकोट शहरातील जे आनंद लोणारी हा विद्यार्थी आता कुठेतरी त्यांनी शिकून आज खेडगी कॉलेजमध्ये त्यांनी नोकरी करत होता आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावरती होती. आज तोही आपल्यात नाही आणि त्यांचं कुटुंबावरती मोठं दुःखाचं डोंगर पसरलेलं आहे. आणि त्या अजून एक गोळसगावचे आमचे बंधू लक्ष्मण शिंदे ह्या व्यक्तीचंही पूर्ण संपूर्ण कुटुंबाचा जबाबदारी त्या व्यक्तीवर होतं, ते कुटुंब उघड्यावर आलेलं आहे. शासनाने या लोकांचं गांभीर्य ओळखून त्या कुटुंबाला तात्काळ मदत करावी असं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या राज्य सरकारला आणि या परिवहन मंत्र्याला आमच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. जर सोमवारच्या आज जर त्यांना मदत नाही जाहीर झालं तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कोणतं आंदोलन हाती घेणार आहे त्याचं पूर्ण त्याचे परिणाम जे होतील पूर्ण राज्य शासन हे जबाबदार राहतील असे या प्रसंगी मी या न्यूजच्या माध्यमातून राज्य सरकारला इशारा देतो.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.